नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyle मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण महिलांना उपयोगी पडणाऱ्या 30 किचन टिप्स बघणार आहोत. अर्ध बोबडे दाण्याचं कूट करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात खूप दाणे घालू नका. थोडे थोडे दाणे घालून 2 ते 3 वेळा फक्त ऑन ऑफ करत फिरवले तर अर्ध बोबड्या दाण्याचा कूट छान होतो. बटाटे झटपट उकडण्यासाठी पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालावी. हिंगाचा वास टिकावा म्हणून हिंग तुरीच्या डाळीच्या डब्यात ठेवावा. दुधाला विरजण लावताना दुधामध्ये थोडीशी तुरटी फिरवावी, दही छान घट्ट होते. भाज्यांमध्ये मीठ शेवटी घातल्यास भाजीतले लोह टिकण्यास मदत होते. भेंडीची भाजी शिजवताना त्यामध्ये चिंचाचं बुटूक किंवा 2 चमचे दही जर घातलं तर भेंडीची भाजी अजिबात चिकट होत नाही. किचन ओट्यावर लिंबाच्या रसाचे पांढरे डाग पडल्यास त्यावर आल्याचा तुकडा घासावा, लिंबाचे पांढरे डाग निघून जातात. भजी पकोडे चुरचुरीत हवे असतील तर बेसन पीठ भिजवताना त्यामध्ये थोडंसं मक्याचं पीठ घालावं. पुदिना वाळवून त्याची पूड करून ठेवल्यास दहीवड्यामध्ये किंवा पाणीपुरीचं पाणी करतेवेळी उपयोगी पडते. पालक शिजवताना तो कच्चाच मिक्सरमधून वाटून मग फोडणीच टाकला तर हिरवा रंग कायम राहतो. पावसाळ्यामध्ये माशा फार त्रास देतात, तेव्हा लोखंडाची पळी गरम करून त्याच्यामध्ये कापराच्या 2 वड्या टाकाव्यात, म्हणजे माशा नाहीशा होतात. लसूण किंचित गरम केला तर पाकळ्यांची साल लवकर सुटते. हिरवी मिरची जास्त काळ टिकण्याकरता देठ काढून मिरची साठवणीच्या ठिकाणी ठेवावी. लाडू वड्या करताना पाकामध्ये पाण्याच्या ऐवजी दूध वापरल्यास खव्यासारखी चव येते. मिक्सरची पाती धारदार ठेवण्याकरता महिन्यातून किमान एकदा तरी मिक्सरमध्ये साधं मीठ ग्राइंड करावं. कांदे आणि बटाटे एकत्र कधीच साठवू नये, त्यामुळे बटाटे जास्त काळ चांगले राहत नाहीत.
कडधान्यांना फ्रीजमध्ये ठेवण्या अगोदर त्यामध्ये एक लहान लिंबाचा रस घातल्यानं त्याचा वास फ्रीजमध्ये पसरणार नाही. अळूच्या पानांचे वाफवलेले रोल गार झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवल्यास आठवडाभर हवी तेव्हा अळूवडी तळून खाता येते. कारल्याच्या लोणच्यासाठी तिखट लवंगी मिरची वापरावी. फिकट पोपटी रंगाची मिरची लोणच्यास विशेष चव तर देतच नाही, शिवाय लोणचे लवकर खराब होण्याची शक्यता असते. जर स्वच्छ व शुद्ध बर्फ हवा असेल तर बर्फाच्या ट्रेमध्ये बर्फ होण्यासाठी घालायचं जे पाणी आहे ते अगोदर उकळून आणि गार करून घ्या. कोणताही गोड पदार्थ बनवताना त्याच्याबरोबर मीठ टाका, त्यामुळे चव आणखी छान येईल. भज्यांचं पीठ बनवताना त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाका, यामुळे भजी अधिक कुरकुरीत होतील. गाईचं दूध फाटल्यानंतर त्यातून निघालेलं पाणी टाकून देऊ नका, उलट त्या पाण्याचा वापर चपाती किंवा पराठे याची कणिक मळताना करा, यामुळे चपाती आणि पराठे जास्त टेस्टी आणि मऊ होतील. पुरी लाटून घ्या आणि तळण्यापूर्वी 10 मिनिट फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून तळताना जास्त तेल शोषून घेणार नाही. हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन टाका, हलव्याची चव दुप्पट होईल. झटपट लिंबू पाणी बनवण्यासाठी 1 कप पाण्यात 2 कप साखर विरघळून त्यात 4 ते 5 लिंबाचा रस घाला. हे मिश्रण बर्फाच्या ट्रेमध्ये ठेवा आणि गोठवा. जेव्हा तुम्हाला लिंबू पाणी किंवा शिकंजी बनवायची असेल तेव्हा ग्लासमध्ये याचे 2 चौकोनी तुकडे टाका. आवडीनुसार मीठ घाला आणि तुमच्या आवडीनुसार थंडगार सोडा किंवा पाणी घालून मिक्स करा. याच्या मदतीने तुम्हाला ड्रिंकमध्ये वेगळा बर्फ घालण्याची गरज नाही आणि बर्फ घातल्यानंतर जे सरबत फिकं पडू लागतं तो त्रास देखील होणार नाही. मलाईमधून जास्तीत जास्त तूप काढण्यासाठी त्यात बर्फ घालून मिक्सरमध्ये हलवा. यामुळे सर्व लोणी वेगळं होऊन वर येईल आणि मठ्ठा तळाशी राहील. याचा वापर तुम्ही कढी किंवा इडलीचं बॅटर बनवण्यासाठी करू शकता. जळलेली भांडी साफ करण्याआधी त्यामध्ये अर्धा चमचा रांगोळी आणि अर्धा चमचा कोणतंही डिटर्जंट पावडर टाकून भांडी घासा. भांडी स्वच्छ होतील.
कारल्याची भाजी करताना त्याचा कडूपणा घालवण्यासाठी चिरलेल्या कारल्याच्या चकत्या काही वेळपर्यंत ताकात बुडवून ठेवाव्यात. पोट बिघडलेले असते तेव्हा आल्याचा व लिंबाचा रस एकत्र करून थोडंसं मीठ घालून घ्या, बरं वाटेल. तर महिलांसाठी महत्त्वाच्या ह्या kitchen Tips कशा वाटल्या ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया माझ्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.